मराठी प्रेक्षकांसाठी नाटक हा हळवा कोपरा आहे. जसं सिनेमांसाठी थिएटरमध्ये गर्दी करतात, तसंच आजही मराठी प्रेक्षक नाटकही तितक्याच आवडीने पाहतात. तर कलाकारांना सुद्धा प्रेक्षकांना भेटून त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्याची संधी मिळते. आपल्या लाडक्या कलाकारांना भेटून अनेकदा प्रेक्षक सुद्धा भारावून जातात. असाच एक प्रकार अभिनेत्री shilpa tulaskar यांच्या me vs me या नाटकादरम्यान घडलाय. काम आवडलं म्हणून प्रेक्षकांमधल्या एका आजींनी शिल्पा यांची दृष्ट काढली आहे.
कुणाची आल्या गेल्याची काळ्या कुत्र्याची काळं लोणं नेसली, घोड्यावर बसली, एका हातात करा एका हातात करा, उत्तर उत्तर दृष्टी, जा आपल्या घरा.
हा इमोशनल व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर करत त्या व्यक्त झाल्यात. यासाठीच केला होता अट्टहास. मायबाप प्रेक्षकांचे प्रेम हीच खरी माया आणि तिची माया प्रयोग संपल्यानंतर मिळणाऱ्या अशा प्रतिक्रिया आणि अनुभव आयुष्यभर मनावर कोरले जातील, असं म्हणत त्यांनी हा व्हिडिओ शेअर केलाय.
कुणाची आल्या गेल्याची काळ्या कुत्र्याची काळं लोणं नेसली, घोड्यावर बसली, एका हातात करा एका हातात करा, उत्तर उत्तर दृष्टी, जा आपल्या घरा.
me vs me हे नाटक सध्या रंगभूमीवर जोरदार सुरू आहे. क्षितिज दाते, shilpa tulaskar, चिन्मय पटवर्धन, महेश सुभेदार, दिनेश सिंह आणि ऋषिकेश जोशी या कलाकारांच्या यात मुख्य भूमिका आहेत. तुम्हाला शिल्पा यांची आजवर आवडलेली भूमिका कोणती हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.